सर्वजण उपस्थित राहून उद्याच्या निवडणुकीमध्ये एक दिलाने आपले खासदार दादा निंबाळकर त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचा असं सर्वांच्या वस्तू आमचं ठरलेलं आहे कोणाच्या काही तक्रारी वगैरे होत्या का या सगळ्यांच्या कुठेही कोणाची तक्रार नव्हती काही नाही कुठेही तक्रार नाही सगळ्यांनी एका दिनाने करायचं ठरवलेलं दादा काल मोहित पाटलांनी जे बंड केलं होतं त्या संदर्भात काही चर्चा झाली का त्यांच्या पार्टीचा तो निर्णय आहे त्यांच्या पार्टीचे निर्णय त्यांचा प्रश्न महायुतीत वजनमोठ काय आहे महायुतीची वजनमोट कायम आहे धन्यवाद